नमस्कार, सिटी न्यूजच्या बातमीपत्रात प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत. आज दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस, वार शुक्रवार. बातमीपत्राची सुरुवात करूया सुविचार मालेने. आदर ही एक अशी गोष्ट आहे की जो दुसऱ्याला दिला तरच आपल्याला मिळतो. आजचा सुविचार आपण बघितला, आता बघूया बातमीपत्रातील ठळक बातम्या. आपण ठळक बातम्या बघितल्या, आता घेऊया छोटासा ब्रेक.
किचन गृहिणी से जुड़ा एक अटूट हिस्सा, जहां उसे मिले हर एक चीज अपनी सही जगह पर. इसलिए Amba stainless steel kitchen trolley आपको लगने वाली साइज अनुसार, आपके किचन के अनुसार, बिल्कुल आपकी इच्छा अनुसार उच्चतम क्वालिटी के किचन ट्रॉलीज मैन्युफैक्चरिंग से सीधे आप तक, यानी सौ प्रतिशत वाजिब दाम, ना देखभाल की जरूरत, ना जंग लगने की परेशानी, आसानी से वॉश करने हेतु उत्कृष्ट कैरियर सिस्टम, साथ ही स्टेनलेस स्टील जीना रेलिंग, डेकोरेटिव ग्रिल एवं गेट भी हम बनाकर देते हैं. Amba stainless steel kitchen trolley, Dastur Nagar चौक के पास, M I D C road, Amravati, Maharashtra.
Break नंतर बघूया सविस्तर बातम्या. तीस जानेवारीच्या भर दुपारी शहरातील राठीनगर येथील घडलेल्या डकैत प्रकरणात केवळ साठ तासातच गुन्हे शाखेच्या पथकाने तब्बल सहभागी असलेल्या पाच आरोपींना ताब्यात घेतले असून चोरीचे सोने खरेदी करणाऱ्याला सुद्धा जेरबंद करण्यात यश आले. या खळबळजनक प्रकरणात नायब तहसीलदारांच्या खाजगी वाहनावर चालक असलेल्या आरोपीनेच लुटण्याचा कट रचल्याची माहिती घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत नवीनचंद्र रेड्डी यांनी स्पष्ट केले आहे. या प्रकरणात शहरात भाड्याने राहणाऱ्या आरोपीचा सहभाग असून सर्व आरोपीने घटनेची कबुली दिली आहे. अमरावती शहरातील राठीनगरात असलेल्या नायब तहसीलदार प्रशांत अडसुळे यांच्या घरी त्यांची पत्नी एकट्याच असताना संधीचा फायदा घेऊन दोघांनी घरात प्रवेश केला. फिर्यादी महिलेच्या गळ्याला चाकू लावून तिला देशी कट्ट्याचा धाक दाखवून लाखो रुपयाचे दागिने आणि नगदी घेऊन लंपास झाल्याची खळबळजनक घटना तीस जानेवारीच्या दुपारी घडली होती.
आणि हा कट आधी महसूल विभागाच्या खासगी वाहनावर कंत्राटी चालक असलेला चपराशीपुरा येथील रद्दीपुरा येथे भाड्याने राहणारा चाळीस वर्षीय आरोपी दीपक रमेश इंगोले याने रचला होता. त्याने आपल्यासोबत त्याचाच सहकारी असलेला चांदूर बाजार तालुक्यातील मांजरखेडा राहणारा पस्तीस वर्षीय आरोपी उमेश उत्तम गवई हल्ली मुक्काम शेगाव नाका याला सोबत घेऊन रचला. तर तिसरा आरोपी मध्य प्रदेश राज्यातील छिंदवाडा राहणारा सदतीस वर्षीय विनोद छोटेलाल सोनेकर याला सोबत घेऊन मराठा आरक्षण सर्वेच्या नावाने बनावट सर्वेवर बनून राठीनगरात राहणारे नायब तहसीलदार प्रशांत अडसुळे यांच्या घरी प्रवेश केला. याआधी येथील परिसराची चांदूर बाजार तालुक्यातील मांजरखेडा राहणारा पस्तीस वर्षीय आरोपी उमेश उत्तम गवई याने रेकी करून घरासमोर उभा राहून रेकी पाडत ठेवून होता. काही वेळाने नायब तहसीलदार प्रशांत अडसुळे हे घराबाहेर पडताच दोघांनी एकटी महिला असल्याची संधी साधून घरात प्रवेश केला. आधार कार्ड मागून नंतर महिलेस पाणी पिण्यास मागितले. फिर्यादी महिला पाणी आणण्यास आत जाताच दोघांनी चाकू काढून तिच्या गळ्याला लावला. तर देशी कट्ट्याचा धाक दाखवून सोन्याचे आभूषणसह नगदी सात हजार असे एकूण पाच लाख तीन हजाराचा मुद्देमाल घेऊन पसार झाले. महिलेने आरडाओरडा करू नये म्हणून तिला दोराने घरातच बांधून ठेवले. काही तासानंतर ही घटना उघडकीस येताच परिसरात एकच खळबळ उडाली. घटनेत गाडगेनगर पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हे दाखल केले. याच घटनेत शहर गुन्हे शाखा पथक एकचे पोलीस निरीक्षक आसाराम चोरमले यांच्या नेतृत्वात आरोपीच्या शोधात रवाना झाले. कोणताही तांत्रिक पुरावा नसताना केवळ सीसीटीव्हीच्या आधारे पथक रवाना होऊन केवळ साठ तासाच्या आतच वेगवेगळ्या ठिकाणावरून सर्व सहा आरोपींना ताब्यात घेण्यात गुन्हे शाखा पथकाला यश आले. या गुन्ह्याचा कट आधी महसूल विभागात खासगी वाहन चालक म्हणून काम केल्यानंतर नायब तहसीलदार अडसुळे यांच्या घरी असलेल्या खासगी वाहन चालक आरोपी दीपक इंगोले यानेच रचला होता. त्याने आधी घरातील सर्व माहिती संकलित केली. यासाठी त्याने त्याच्या सहकारी असलेला मध्य प्रदेश छिंदवाडा राहणारा आरोपी विनोद सोनकर याची साथ घेतली. तर चांदूर बाजार राहणारा आरोपी उमेश गवई याने बाहेर उभा राहून घरावर लक्ष ठेवले. या दोघांसोबत या घटनेत देशी कट्टा पुरविणारा वरुड तालुक्यातील महेंद्र निरवाडे याला सुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतले. चोरी केलेले दागिने विकण्यास सहकार्य करणारा भानखेडा राहणारा पंकज यादव सुद्धा पथकाने मोठ्या शिताफीने ताब्यात घेतले. तर यासोबतच शेवटच्या घटनेत चोरी केलेले दागिने विकत घेणारा अकोला येथे राहणारा सुवर्णकार छत्तीस वर्षीय आरोपी मयूर मनोहर राऊत याला सुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतले. असे एकूण सहा आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेऊन मुद्देमाल जप्त केला.
नायब तहसीलदार पदावर असलेले अडसुळे यांच्या घरी तीस तारखेला रॉबरीची घटना घडली होती. त्यांच्या घरात शिरून दोन अ, अज्ञात आरोपितांनी जनगणनाचे कर्मचारी आहोत असे सांगून घरात आले होते आणि त्यांनी अ, जनगणनाचं काम करतोय म्हणून नाव वगैरे लिहून घेतले आणि त्यांच्या पत्नीला मग आधार कार्ड मागितला. आधार कार्ड आणण्यासाठी त्या घरात ज्यावेळेस गेल्या आणि बाहेर आले तर त्यांनी त्यांना चाकू आणि अ, बंदूक दाखवली असं त्यांनी फिर्याद दिली आणि बंदूक दाखवल्यानंतर घाबरवलं त्यांना, त्यांचे हात बांधले, चिकटपट्टी त्यांच्या तोंडाला बांधून त्यांना बांधून टाकलं आणि बेडरूममध्ये घेऊन गेले. कपाटातून पैसे आणि त्यांच्या अंगावर असलेले मंगळसूत्र आणि दागिने काढून असा पाच लाख तीस हजार रुपयाचा मुद्देमाल अ, एकूण चोरी गेल्याची फिर्याद दाखल झाली होती. आणि दिवसा घडलेली घटना असल्यामुळे शहरात थोडीशी पॅनिक झाली होती. त्या त्या घटना अ, से सिरियस असल्यामुळे आम्ही अ, सर्व स्तरावरून अ, प- याच्यामध्ये तपास पथके तयार केली होती. आठ पथक तयार करून अ, आमचे D C P zone one, A C P Gadgenagar आणि सर्व टीम, क्राईम ब्रँचची टीम, अ, पोलीस स्टेशनची टीम आणि सर्व डी बी पथक यांनी सर्व एफर्ट्स घेतले. आणि आज रात्री, काल आणि आजच्या दिवसामध्ये अ, एकूण याच्यामध्ये निष्पन्न झालेले आरोपी जे आहेत, अ, पाच आरोपी निष्पन्न झालेले आहेत आत्तापर्यंत, ज्यामध्ये काही अ, बाहेर थांबून अ, रेकी करत होते किंवा वॉच करत होते आणि अ, ज्यांनी ते घर दाखवलं होतं किंवा मुद्देमाल डिस्पोज केला होता, असे सर्व आरोपी आता ताब्यात घेण्यात आलेले आहेत आणि मुद्देमालसुद्धा मो संपूर्ण रिकवर करण्याची प्रक्रिया झालेली आहे.
सर, आरोपीची लिंक?
अ, लोकल जे आहे, जो एक आरोपी जो आहे तो ह्या व्यक्तींकडे पूर्वी अ, का मागच्या वर्षी ड्रायव्हरचं काम करत होता आणि त्यामुळे त्याला घरातली बऱ्यापैकी माहिती होती. आणि त्या आरोपींचा शोध घेताना पूर्ण एरियामधले आमचे लोकांनी अ, जे आहेत खाजगी आणि अ, स- अ, जे काही C C T V camera install केले होते, असे एकूण शंभर जवळपास सी सी टी व्ही कॅमेऱ्याची अ, तपासणी केली आणि त्याच्यामधून काही क्लू मिळाले आणि त्या आधारे मग आमचे डी बी पथकांनी गोपनीय माहितीच्या आधारे अ, काही खबऱ्यांच्या माहितीवरून अ, रद्दीपुरा या भागात अ, एका व्यक्तीला तात्काळ ताब्यात घेतलं आणि त्यानंतर त्याच्याकडून सर्व गुन्ह्याची माहिती मिळाली आणि इतर आरोपींची सुद्धा माहिती मिळाली.
ही यशस्वी कामगिरी पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्या आदेशाने शहर गुन्हे शाखा पथक एकचे पोलीस निरीक्षक आसाराम चोरमले यांच्या नेतृत्वात पोलीस पथकाने केली. अमरावती शहर पोलीस आयुक्तालयात गेली पाच वर्ष विविध पोलीस स्टेशनमध्ये धडाकेबाज कर्तव्य बजावणारे, यासोबतच गेल्या अनेक महिन्यापासून गुन्हे शाखेची धुरा सांभाळून महत्त्वपूर्ण कामगिरी बजाविणारे पोलीस निरीक्षक आसाराम चोरमले यांची आता नागपूरला बदली झाल्याने त्यांना निरोप दिल्यानंतर शेवटच्या दिवशी सुद्धा ते नागपूरला रवाना होण्याआधी शहरात घडलेल्या डकेती प्रकरणाचा त्यांच्या नेतृत्वात महत्त्वपूर्ण छडा लावल्याने त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे.
शुक्रवारी दोन फेब्रुवारीच्या पहाटे सर्व नागरिक गाढ झोपेत असताना अचानक इतवारा बाजारातील दुकानाला भीषण आग लागली. या आगीत चार दुकाने जळून भस्मसात झाली. याचीच माहिती मिळताच अग्निशमन विभागाचे वाहन दाखल होऊन आगीवर नियंत्रण मिळवले. या आगीत दुकानदाराचे मोठे नुकसान झाले आहे. अमरावती जिल्ह्यातील सर्वात मोठ्या बाजारपेठ असलेल्या इतवारा बाजारात शुक्रवारी दोन फेब्रुवारीच्या पहाटे अचानक भीषण आग लागून चार दुकाने जळून बेचिराख झाल्याची घटना घडली. येथे अनेक दुकानात अंतर नसल्याने एका दुकानाला आग लागली आणि तीच आग दुसऱ्या दुकानाला लागून चार दुकानात आग दाखल झाली. इतवारा बाजारात तीन वाजताच्या सुमारास भीषण आग लागल्याची माहिती समोर आली आहे. रात्री कोणीच नसल्याने आगीने रौद्र रूप धारण करून तब्बल चार दुकाने बेचिराख झाली. नेमकी ही आग कशामुळे लागली हे अद्याप समजू शकले नाही. काही नागरिकांच्या आग लागल्याचे लक्षात येताच तात्काळ महापालिकेच्या अग्निशमन विभागाला माहिती दिल्याने अग्निशमन विभागाचे वाहन तात्काळ दाखल झाले. शर्थीच्या प्रयत्नानंतर सकाळी चार वाजता ही आग आटोक्यात आणण्यात आली. लागलेल्या आगीत चार दुकानदारांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. तीस जानेवारीच्या भर दुपारी शहरातील राठीनगर येथील घडलेल्या डकैत प्रकरणात केवळ साठ तासातच गुन्हे शाखेच्या पथकाने तब्बल सहभागी असलेल्या पाच आरोपींना ताब्यात घेतले असून चोरीचे सोने खरेदी करणाऱ्याला सुद्धा जेरबंद करण्यात यश आले. या खळबळजनक प्रकरणात नायब तहसीलदारांच्या खाजगी वाहनावर चालक असलेल्या आरोपीनेच लुटण्याचा कट रचल्याची माहिती घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत नवीनचंद्र रेड्डी यांनी स्पष्ट केले आहे. या प्रकरणात शहरात भाड्याने राहणाऱ्या आरोपीचा सहभाग असून सर्व आरोपीने घटनेची कबुली दिली आहे.
नायब तहसीलदार पदावर असलेले अडसूळ यांच्या घरी तीस तारखेला रॉबरीची घटना घडली होती. त्यांच्या घरात शिरून दोन अज्ञात आरोपितांनी जनगणनाचे कर्मचारी आहोत असे सांगून घरात आले होते आणि त्यांनी जनगणनाचं काम करतोय म्हणून नाव वगैरे लिहून घेतले आणि त्यांच्या पत्नीला मग आधार कार्ड मागितला. आधार कार्ड आणण्यासाठी त्या घरात ज्यावेळेस गेल्या आणि बाहेर आले तर त्यांनी त्यांना चाकू आणि बंदूक दाखवली असं त्यांनी फिर्याद दिली आणि बंदूक दाखवल्यानंतर घाबरवलं त्यांना, त्यांचे हात बांधले, चिकटपट्टी त्यांच्या तोंडाला बांधून त्यांना बांधून टाकलं आणि बेडरूममध्ये घेऊन गेले. कपाटातून पैसे आणि त्यांच्या अंगावर असलेले मंगळसूत्र आणि दागिने काढून असा पाच लाख तीस हजार रुपयाचा मुद्देमाल एकूण चोरी गेल्याची फिर्याद दाखल झाली होती. आणि दिवसा घडलेली घटना असल्यामुळे शहरात थोडीशी पॅनिक झाली होती. त्या त्या घटना से सिरियस असल्यामुळे आम्ही सर्व स्तरावरून याच्यामध्ये तपास पथके तयार केली होती. आठ पथक तयार करून आमचे D C P zone one, A C P Gadgenagar आणि सर्व टीम, क्राईम ब्रँचची टीम, पोलीस स्टेशनची टीम आणि सर्व डी बी पथक यांनी सर्व एफर्ट्स घेतले. आणि आज रात्री काल आणि आजच्या दिवसामध्ये एकूण याच्यामध्ये निष्पन्न झालेले आरोपी जे आहेत, पाच आरोपी निष्पन्न झालेले आहेत आत्तापर्यंत, ज्यामध्ये काही बाहेर थांबून रेकी करत होते किंवा वॉच करत होते आणि ज्यांनी ते घर दाखवलं होतं किंवा मुद्देमाल डिस्पोज केला होता, असे सर्व आरोपी आता ताब्यात घेण्यात आलेले आहेत आणि मुद्देमालसुद्धा मो संपूर्ण रिकवर करण्याची प्रक्रिया झालेली आहे.
सर, आरोपीची लिंक.
लोकल जे जो एक आरोपी जो आहे तो ह्या व्यक्तींकडे पूर्वी का मागच्या वर्षी ड्रायव्हरचं काम करत होता आणि त्यामुळे त्याला घरातली बऱ्यापैकी माहिती होती. आणि त्या आरोपींचा शोध घेताना पूर्ण एरियामधले आमचे लोकांनी जे आहेत खाजगी आणि जे काही C C T V camera install केले होते, असे एकूण शंभर जवळपास सी सी टी व्ही कॅमेऱ्याची तपासणी केली आणि त्याच्यामधून काही क्लू मिळाले आणि त्या आधारे मग आमचे डी बी पथकांनी गोपनीय माहितीच्या आधारे काही खबऱ्यांच्या माहितीवरून रद्दीपुरा या भागात एका व्यक्तीला तात्काळ ताब्यात घेतलं आणि त्यानंतर त्याच्याकडून सर्व गुन्ह्याची माहिती मिळाली आणि इतर आरोपींची सुद्धा माहिती मिळाली.
भेटूया एका छोट्याशा विश्रांतीनंतर.
संपूर्ण लग्न बस्ता, आराधना, जवाहर रोड, अमरावती.
विश्रांतीनंतर पुन्हा आपले स्वागत. अमरावती शहरात स्वतःचा विवाह सामूहिक विवाह सोहळ्यात सहभाग घेऊन सर्वधर्मीय विवाह सोहळ्याचे राणा दाम्पत्याच्या वतीने आयोजन करून विक्रमी सोहळ्याची नोंद करण्यात आली. या सोहळ्याचे आयोजन करणाऱ्या राणा दाम्पत्यांना त्यांच्या विवाह वाढदिवसाला शेकडो महिलांनी दोन फेब्रुवारीला सकाळी अंबादेवी एकविरा मंदिर गाठून दोघांनाही उदंड आयुष्य लाभण्याकरिता महाआरती करण्यात आली. यासोबतच जिल्ह्यातील शेतकरी, मजूर वर्ग, दिव्यांग सहित सर्वांना सुखी समृद्धी करण्यासाठी साकडे घालण्यात आले.
अमरावतीचे नाव संपूर्ण देशात उंचावणारा व गिनीज बुक ऑफ वर्ल्डमध्ये नोंद झालेल्या विश्वविक्रमी सर्वधर्मीय तीन हजार सातशे वीस जोडप्यांच्या सामूहिक विवाह सोहळ्याला दोन फेब्रुवारीला तेरा वर्ष पूर्ण झाले आहे. याच सोहळ्याचे आयोजन करणारे आणि स्वतःचा विवाह सुद्धा सामूहिक सोहळ्यात करणारे आमदार रवी राणा व खासदार नवनीत राणा यांच्या विवाह सोहळ्याला तेरा वर्ष पूर्ण झाल्याने शुक्रवारी दोन फेब्रुवारी रोजी युवा स्वाभिमान पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी अमरावतीच्या आराध्य दैवत मा अंबादेवी व एकविरा देवीची महाआरती करण्यात आली. राणा दाम्पत्यांना उदंड आयुष्य लाभण्याकरिता देवीसमोर पूजा अर्चना करून महाआरती करण्यात आली. लोकहितासाठी नेहमी झटणाऱ्या राणा दाम्पत्यांच्या संकल्पपूर्तीकरिता आशीर्वाद मागितला. यासोबतच अमरावती जिल्ह्यातील शेतकरी, मजूर व हमाल वर्ग, दिव्यांग, मध्यमवर्गीय व समस्त नागरिक बंधू भगिनींनी मातृशक्ती, युवाशक्ती यांच्या जीवनात सुख समृद्धी प्रदान करू अशी प्रार्थना सुद्धा करण्यात आली. युवा स्वाभिमान पक्षातर्फे अंबादेवी व एकविरा देवी मंदिरमध्ये शुक्रवारी सकाळी महाआरतीनंतर राणा दाम्पत्याला शुभेच्छा देऊन गोरगरिबांना मदत वाटप करण्यात आली. या महाआरतीमध्ये ज्योती सैरिसे, अर्चना तालन, चंदा लांडे, प्रेमा लवाडे, समीक्षा गोटेफोडे, वंदना जामनेकर, आशा भस्मे, लता अंबुलकर, संगीता तायडे, मालता शेंबे, मंगला जाधव, अर्चना खासबागेसह शेकडो महिला उपस्थित होत्या.
संपूर्ण भारत देशात श्री रामलला यांच्या प्राणप्रतिष्ठा उत्सव भक्तिभावाने आणि श्रद्धेने साजरी करण्यात आली. या दरम्यान सव्वीस जानेवारीला मकर संक्रांत उत्सव निमित्त एकनाथपुरम येथील श्री पॅलेसमध्ये हळदी कुंकुवाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या दरम्यान येथे रामायणाच्या संकल्पनेवर रामाच्या जन्मापासून ते सीता स्वयंवर, वनवास, सीतेचे अपहरण, अशोक वाटिका, शबरी मिलन, रामसेतूचे बांधकाम, अयोध्येचे पुनरागमन आणि रामाच्या राज्याभिषेकापर्यंत त्यांनी अवलौकिक झलक रचून सर्व प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले.
मकर संक्रांतीचा सण येताच महिलांमध्ये हळद कुंकूचा उत्साह दिसून येतो. यावर्षी संपूर्ण भारत श्री रामलला यांची प्राणप्रतिष्ठा भक्तिभावाने आणि श्रद्धेने साजरी करत असताना एकनाथपुरम येथील श्री पॅलेसमध्ये हा सुवर्ण महोत्सव विशेष उत्सवात व श्रद्धेने सादर करण्यात आला. संस्कृती आणि परंपरा यांचा अप्रतिम संगम हळदी कुंकुमाच्या सामाजिक कार्यक्रमात दिसून येतो. सव्वीस जानेवारी रोजी श्री पॅलेस येथे रामायणच्या संकल्पनेवर आधारित झलक सादर करून हळदी कुंकुवाला सामाजिक, आध्यात्मिक आणि सांस्कृतिक परिणाम देण्यात आले. रामाच्या जन्मापासून ते सीता स्वयंवर, वनवास, सीतेचे अपहरण, अशोक वाटिका, शबरी मिलन, रामसेतूचे बांधकाम, अयोध्याचे पुनरागमन आणि रामाचा राज्याभिषेकपर्यंत त्यांनी अलौकिक झलक रचून सर्व प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले. श्री पॅलेसचा प्रत्येक कोपरा रांगोळी, दिव्यांच्या माळा आणि फुलांनी सजलेल्या शहराची आठवण करून देत होता. अशा रीतीने ही हळद कुमकुम भक्तिमय व राममय वातावरणात संपन्न झाली. लीना मिसाळ, शिवानी मुंधडा, दीप्ती पाठक यांनी या कार्यक्रमासाठी खास टॅबलेक्स तयार केले. तसेच या कार्यक्रमात लता मुंधडा, नीमा पाठक, कल्पना चर्जन, शिल्पा लोया, शीतल राजपूत, साधना नानोटे, जागृती त्रिवेदी, हिर लोटिया, वर्षा चांडक, स्नेहा राठी, लक्ष्मी पोद्दार, डॉक्टर श्वेता घोले, डॉक्टर माधुरी अग्रवाल यांच्यासह अनेकांचे महत्त्वपूर्ण योगदान राहिले.
जिल्ह्यातील समाजसेवक असलेले सुदर्शन गांग यांच्या वाढदिवशी त्यांच्या बडनेरा यवतमाळ मार्गावरील असलेले निवासस्थान गाठून अनेकांनी शुभेच्छा दिल्या. राजकीय, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांना पुष्पगुच्छ, भेटवस्तू देऊन शुभेच्छा दिल्या. यासोबतच अनेकांनी सुदर्शन गांग यांच्या कार्याबद्दल आपले मनोगत व्यक्त केले. भारतीय जैन संघटनेच्या माध्यमातून देशभर कार्य करणारे तसेच बडनेरा शहरात सर्व उपक्रमात ज्यांचे अनमोल सहकार्य असते असे समाजसेवक सुदर्शन गांग यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना अनेकांनी शुभेच्छा देऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
गांग सर परिवारी आनंद जाहला ग, सुदर्शन सरांना सर्व मिळून विश करू ग. सुदर्शन सरांचा लौकिक दूरवर,
या देशामध्ये सुदर्शन भाऊ मानतात, सगळ्यांनी मानलंच पाहिजे असं तुम्ही मानतात. बाबासाहेबांबद्दल वादच नाही. छत्रपती शिवाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकर यांच्याशिवाय महाराष्ट्रच नाही. त्यांनी महाराष्ट्र म्हणजे बाबासाहेब आंबेडकर, महाराष्ट्र म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. त्या थोर पुरुषांना तर ते मानतातच, पण समाजामध्ये सोबत काम करणारे शांतीलालजी मुथांसारखे जैन समाजाचं नेतृत्व करणारे, त्यांचा केवढा विश्वास सुदर्शन भाऊंवर आहे. छोटंसं गाव बडनेरा, अगदी छोटंसं गाव आहे. आमची आमची हैसियत काय राजकीय बडनेराची, तो जो कोणी उठते राजकारणात फुरफुर करते, दोन फ्लेक्स लागते, तो म्हणते बडनेरा माझं, मी लढतो बडनेरामध्ये, है ना. म्हणजे आमच्या आमच्या नावाचं कुंकू कोणी लावायला तयार आहे, असं आमचं
बडनेरा लहान नाही आहे, अमरावती झालं बडनेरा.
आता झालं. पण बडनेरावर असा हक्क सांगणारे लोक आहेत. पण बडनेरामधलं हे खरोखर या छोट्याशा गावामधून म्हणजे कुठलीही राजकीय सामाजिक पार्श्वभूमी घराला फार मोठी नसताना सुदर्शन भाऊंनी परिश्रमपूर्वक समाजामध्ये सातत्याने काम केलं. आणि आयुष्यामध्ये सातत्य हे फार महत्वाचं असतं. एखादा मोठा उपक्रम केला, एखादं मोठं काम केलं आणि संपलं असं नाही, किंवा एखाद्या कामाला सुरुवात केली सोडून दिली असंही नाही. काम हातात घेतलं आणि ते पूर्णत्वास नेलं पाहिजे, ते सातत्याने केलं पाहिजे. याचं अत्यंत मूर्तिमंत उदाहरण सुदर्शन भाऊ आहेत. सुदर्शन भाऊंच्या बद्दल बोलायचं झालं मी खूप बोलू शकतो. मी त्यांच्या सगळ्या प्रसंगांचा साक्षीदार आहे, त्यांच्या कुटुंबाचा साक्षीदार आहे. त्यांच्या घरी जो राबता असतो, त्यांच्या घरातल्या महिलांचं कौतुक आहे. मी तुम्हाला सांगतो सुदर्शन भाऊ, तुमच्या घरातला राबता जर माझ्या घरात राहिला असता तर माझी बायको सोडून दिली असती आता तुम्हाला. अरे कमाल आहे त्यांची, केवढं समर्पण आहे मला तुम्ही सांगा बरं, केवढं समर्पण आहे. तुम्ही रात्री बारा वाजता सुदर्शन भाऊच्या घरी जा, कुरकुर न करता घरातली स्त्री तुमच्या हातामध्ये काहीतरी दिल्याशिवाय तुम्हाला जाऊच देत नाही. काय घराचा संस्कार आहे सांगा बरं मला तुम्ही. आणि कोणाच्या चेहऱ्यावर त्रासिक लकीर नाही की बारा वाजता काही यायची वेळ आहे आमच्या घरी, एक वाजता काही आमच्या घरी यायची वेळ आहे. पोरांनाही तो संस्कार, महिलांना, घरातल्या मातांना, भगिनींना, लहान मुलीला, छोटी मुलगी देखील, ती देखील तुमच्याकडे दुर्लक्ष करणार नाही. स्वतःचं घर उत्तम राखलं आहे. नाही तर अनेक जण घार उंच आकाशी उडते, पिलांकडे तिचं लक्ष नसते बऱ्याचदा. आपण पाहिले अशी उदाहरणं, पण यांचं पिलांकडे तेवढंच लक्ष आहे. घरही त्यांनी मजबूत केलेलं आहे. भावाभावांमधलं प्रेम, मोठे भाऊ इथे बसलेले आहेत त्यांचे, यांच्या कुटुंबातल्या सगळ्या लोकांचा मी यांचं जे बॉन्डिंग आहे, आता राजूभाऊ तुम्ही सांगितलं की पार्टनरशिपचं इतकं आदर्श उदाहरण दुसरं देऊच शकत नाही आपण.
गांग यांचे यवतमाळ बडनेरा मार्गावरील निवासस्थानी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती दर्शवून पुष्पगुच्छ, भेटवस्तू देऊन शुभेच्छांचा वर्षाव केला. या दरम्यान साहित्यिक क्षेत्र, सामाजिक क्षेत्र, राजकीय, धार्मिक अशा विविध क्षेत्रातील मान्यवरांनी शब्दसुमनांनी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
तर त्यांच्याबद्दल बोलायचं म्हणजे भाऊंचं अभिनंदन बँकेबद्दलचं सांगतो. माझी जागा अगदी हार्ट ऑफ the बडनेरामध्ये होती, पण ती डेव्हलप व्हायची होती. तर त्यांनीच मला माझं कॉम्प्लेक्स करण्याच्यासाठी अभिनंदन बँकेसाठी प्रवृत्त करून आणि कवरीलालजी ओस्तवाल, मोहनसेठ ओस्तवाल या सगळ्यांनी ते माझं एक कॉम्प्लेक्स उभारलं. तर काय माझ्याजवळ त्यावेळी काही अर्थशास्त्र नव्हतं, पण बँकेचं लोन माझ्या दोन्ही मुलांच्या, एक इंजिनियर आणि डॉक्टर मुलांच्या नावाने घेऊन त्यांनी माझं एक कॉम्प्लेक्स उभारण्यामध्ये त्यांचं मोठं योगदान आहे.
मौजूद है हमारे भी हमारे और दुबे जी अकेला यहाँ पर मौजूद है, उनके नाम पर ही बिल्कुल पूरा हमारा शहर का शहर के बाहर भी जानते हैं। तो मैं उन पे अनुरोध करूंगा कि वे जन्मदिन पर दो शब्द कहें।
सुदर्शन भाऊ के लिए चार पंक्तियां अर्पित करता हूँ। सुदर्शन भैया को जन्मदिन की हम सभी की ओर से ढेर सारी शुभकामनाएं। चार पंक्तियां अर्पित करता हूँ। समाज को कुछ कृष्ण और कुछ पार्थ चाहिए, समाज को कुछ कृष्ण और कुछ पार्थ चाहिए, भ्रम फैला है अब जागृति व यथार्थ चाहिए। कुछ ना कुछ तो स्वार्थ जुड़ा ही है हम सबसे, पर जीवन में कुछ ना कुछ परमार्थ चाहिए। ऐसा परमार्थ।
जाता जाता पुन्हा एकदा आजच्या ठळक बातम्या. आपण आता सिटी न्यूज चॅनल आपल्या टीव्हीवर सुद्धा बघू शकता. यामध्ये G T P L channel number त्र्याहत्तर, फास्टवे दोनशे छप्पन, सिटी केबल चॅनल नंबर ब्याण्णववर. जर आपल्या टीव्हीवर सिटी न्यूज चॅनल दिसत नसेल तर आपण आपल्या केबल ऑपरेटरशी संपर्क करावे. आपण सिटी न्यूज केबलच्या व्यतिरिक्त यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटरवर सुद्धा बघू शकता. याकरिता सोशल मीडिया अकाउंट सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा. यूट्यूब अकाउंट सबस्क्राईब करण्याकरिता सबस्क्राईब बटनला क्लिक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण सर्वात आधी समाचार आपल्यापर्यंत पोहोचणार आहे. तसेच सिटी न्यूजचे फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम आणि ट्विटर हँडल फॉलो करा. आपण व्हॉट्सअपवर सुद्धा सूचना देऊन न्यूज प्राप्त करू शकता. व्हॉट्सअप नंबर खाली स्क्रीनवर येत आहे. हे बातमीपत्र एवढ्यावरच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन घडामोडींसोबत. नमस्कार.